नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात मुख्यमंत्री महोदयांनी लाईव्ह घोषणा केलेली आहे. पाहू शकता, संपूर्ण लाईव्ह घोषणा आपण पाहणार आहोत. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी लाईव्ह घोषणा केलेली आहे. त्यांनी काय सांगितलेलं आहे ते देखील आपण पाहणार आहोत. बघा, तिसरा हप्ता वाटप या तारखेला होणार आहे. त्या संदर्भात महत्त्वाची माहिती माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिलेली आहे, ती देखील आपण पाहणार आहोत. त्यासोबतच बघा, महिलांना मोठा धक्का जो आहे तो बसणार आहे. संपूर्ण जर तुम्ही या ठिकाणी माहिती पाहिली तर तुम्हाला या ठिकाणी मोठा धक्का जो आहे तो पाहायला मिळणार आहे. काय माहिती आहे ती आपण पाहणार आहोत. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, संपूर्ण माहिती तुम्हाला कळून जाणार आहे. महिलांसाठी मोठा धक्का हा असणार आहे. पुढे जर आपण पाहिले तर बघा, रक्कम वाढ संदर्भाचा जो काही निर्णय आहे त्या संदर्भात देखील माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. जी काही रक्कम वाढ आहे त्या संदर्भातची काय माहिती ती देखील तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. फक्त व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे पहा, तुम्हाला संपूर्ण माहिती कळेल. पुढे पाहू शकता बघा, तिसरा टप्पा लांबणीवर गेलेला आहे. तर बघा, तिसरा हप्ता जो आहे तो लांबणीवर गेलेला आहे. त्या संदर्भात देखील महत्त्वाची माहिती आपण पाहणार आहोत, त्याची देखील माहिती या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. सर्वात अगोदर सर्व माता भगिनींनी पटकन व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण पटकन सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. त्यासोबतच हा व्हिडिओ जास्तीत जास्त माता भगिनींपर्यंत शेअर करा. सर्व महिलांना हा व्हिडिओ त्या ठिकाणी मिळाला पाहिजे, सर्वांना ही माहिती मिळाली पाहिजे. मुख्यमंत्री महोदयांनी लाईव्ह सांगितले, संपूर्ण माहिती तुम्हाला खरी या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर बघा, संपूर्ण व्हिडिओ आपण या ठिकाणी पाहणार आहोत. सर्वात अगोदर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर सर्वांनी व्हिडिओला पटकन लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण लाडकी बहीण योजनेच्या छोट्यातले छोटे आणि मोठ्यातले मोठे अपडेट सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असते. तर थोडाही वेळ वाया न घालवता लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि संपूर्ण माहिती पाहूया. त्या अगोदर सर्वात अगोदर महत्त्वाचं म्हणजे तुम्ही माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब यांनी काय म्हटले ते तुम्ही पाहून घ्या, त्यामध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती पाहायला मिळेल. त्यानंतर आपण संपूर्ण माहिती या ठिकाणी डिटेलमध्ये पाहणार आहोत. तर बघा, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी लाईव्ह घोषणा केलेली आहे, ती जी काही लाईव्ह घोषणा आहे ती आपण या ठिकाणी पाहूया. त्यानंतर महिलांना मोठा धक्का काय, रकमेत वाढ संदर्भाचा काय निर्णय, तिसरा हप्ता लांबणीवर गेला आहे त्याची काय माहिती आहे ती आपण पाहणार आहोत. तर बघा, माननीय मुख्यमंत्री एकनाथ एकनाथजी शिंदे साहेब यांना तुम्ही आता पहा.
करण्याचा उत्साह पाहिला आणि खऱ्या अर्थाने एक खऱ्या अर्थाने एक मन भरून आलं की आपण जे केलं ते सार्थकी लागलं. कारण शेवटी या सर्वसामान्य माझ्या बहिणीच्या आहे. काही लोक म्हणाले तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये रक्षाबंधनच्या अगोदर सगळ्यांच्या आले खात्यामध्ये पैसे, खात्यात पैसे आले त्यांनी हात वर करा. आता तुम्हाला सांगतो, ज्यांच्या खात्यात पैसे आले नाही त्याचा तीस सप्टेंबर पर्यंत आणखी आपण मुदत वाढवली आहे आणि तोपर्यंत आपल्याला अर्ज भरण्याची मुभा. काळजी करू नका. माझ्या लाडक्या बहिणी ज्या सगळ्या योजनेला पात्र आहे या वंचित राहणार नाहीत. त्या सर्वांना ही योजना, या योजनेचा लाभ मिळेपर्यंत ही योजना सुरू राहील. काळजी करू नका. काही लोक म्हणाले, खरं म्हणजे आज मला खऱ्या अर्थाने आनंद आहे. तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद, तुमच्या चेहऱ्यावरचे भाव, तुमच्या चेहऱ्यावरच्या भावना हेच माझं टॉनिक आहे. आणि मग मी किती काम केलं, चोवीस तासातले अठरा तास, वीस तास, बावीस तास काम करून सुद्धा सगळ्या माझ्या लाडक्या बहिणी, इकडे लाडके भाऊ पण आहे आणि गर्दी पाहिली की मला ऊर्जा आणि प्रेरणा येते, काम करण्याचा उत्साह माझा डबल होऊन जातो. हेच माझ्या खऱ्या अर्थाने ऊर्जा आणि टॉनिक आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो, तुम्ही या लाडक्या भावांच्या पाठीशी अशाच खंबीरपणे उभ्या राहा, बिलकुल टेन्शन घेऊ नका. सगळ्या लाडक्या बहिणींची साथ देणारा हा एकनाथ आहे, हे देखील मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
यापुढे दर महिन्याला तुम्हाला दीड हजार रुपये मिळणार म्हणजे मिळणार. त्याच्यामध्ये कुणी माईकाला आला तरी सुद्धा ही योजना बंद होणार नाही म्हणजे नाही. अनेक लोकांनी याच्यामध्ये खोडा घालण्याचा प्रयत्न केला. ही योजना फसवी आहे म्हणाले, ही योजना फक्त निवडणुकीपुरती आहे, ही योजना चुनावी जुमला आहे, खात्यात बहिणींच्या पैसे काय मिळणार नाही अशा अफवा सोडत होते. आणि कोणी कोर्टामध्ये गेलं, कोर्टाने त्यांना चांगली थप्पड मारली आणि फटकारलं, म्हणजे तुम्ही लाडक्या बहिणींच्या आड येऊ नका. आणि सर्वसामान्य कुटुंबातून मी आलोय, मला ते दिवस आठवतात. माझी आई घर चालवताना कशी काटकसर करायची, कसे मनावर म्हणजे मन मारायची, हे मी पाहिलेलं आहे. आणि मला जेव्हा माझ्याकडे अधिकार आले त्यावेळेस मी ठरवलं, आमच्या दोन्ही उपमुख्यमंत्री मंत्रिमंडळ सहकार्यांना सांगितलं की आपल्याला या माझ्या लाडक्या बहिणींच्या जीवनामध्ये बदल घडवण्यासाठी हे निर्णय घ्यावा लागेल आणि तो आम्ही घेतला. आज दीड हजार रुपये महिन्याला मिळते, आपल्या शुभेच्छा मिळाल्या आणि आम्ही काम करू लागलो. आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही दीड हजार रुपये, या दीड हजारावर हा एकनाथ शिंदे आणि आमचं महायुतीचं सरकार थांबणार नाही. तुम्ही या सरकारची ताकद वाढवली, बळ दिलं तर दीड हजाराचे दोन हजार आम्ही करू, आणखी ताकद दिली दोन हजाराचे अडीच हजार करू आम्ही, आणखी बळ दिलं तर अडीच हजाराचे तीन हजार आम्ही करू. तुमच्या हातात आहे, तुम्ही जेवढं बळ द्याल तीन हजारापेक्षा जास्ती देताना सरकार कधी हात आकडता घेणार नाही, कारण हे पैसे तुमचे आहेत, हे जनता जनार्दनाचे पैसे आहेत आणि म्हणून हे देणारं सरकार आहे, हे घेणारं सरकार नाही. विरोधक म्हणाले बँकेत पैसे आले लवकर लवकर काढून घ्या, नाही तर सरकार काढेल. अरे दुष्टांनो, काढायचं काम तुमचं आहे, द्यायचं काम आमचं आहे.
तुम्ही पाहिलेलं आहे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी काय म्हटलेलं आहे, पाहू शकता बघा. आज धाराशिव येथे या ठिकाणी लाडक्या बहिणींचा मेळावा आयोजित करण्यात आला होता, त्यावेळेस माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी म्हटलेलं आहे. पाहू शकता बघा, बहीण लाडकी आणि विरोधकांच्या छातीत धडकी, सी एम शिंदेंचा टोला, बहिणींनो या तारखेला येणार खात्यात पैसे. तर बघा तारीख कोणत्या तारखेला तुमच्या खात्यात पैसे येणार त्याची माहिती आपण पाहणार आहोत. बघा हा जो काय हप्ता आहे तिसरा हप्ता, तर हा तिसरा हप्ता लांबणीवर पडलेला आहे, त्याची देखील माहिती तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला तारीखच या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तिसरा हप्ता तुम्हाला कोणत्या तारखेला मिळेल त्याची तारीख पाहायला मिळणार आहे. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. सर्वात अगोदर माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी जे काही तुम्हाला विचारलेलं आहे, तुम्हाला पैसे आलेले आहेत का तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी तुम्हाला विचारले तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे ज्यांच्या खात्यात पैसे आले नाही त्यांच्या खात्यात तीस सप्टेंबरपर्यंत पैसे येतील, तोपर्यंत बहिणींना अर्ज करण्याची मुभा आहे. बघा या ठिकाणी आपण जर पाहिलं तर तीस सप्टेंबरची तारीख आपल्याला देण्यात आलेली आहे. तीस सप्टेंबरपर्यंत जे काही पैसे ते येऊन जातील असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर बघा पुढे जर आपण माहिती पाहिली तर बघा, काळजी करू नका माझ्या लाडक्या बहिणी या योजनेसाठी पात्र आहेत असा विश्वास देत मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी वड बहीण लाडकी आणि विरोधकांच्या छातीत धडकी असे वक्तव्य करत त्यांच्या पायाखालची वाळू सरकल्याचं म्हटलं आहे. यामध्ये बघा परांडा धाराशिव येथे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना प्रचार प्रसार मेळाव्यात आज ते बोलत होते. या कार्यक्रमात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार हे गैरहजर होते. आता ते गैरहजर होते का गैरहजर होते ते देखील त्यांनी सांगितलेले आहे. आता बघा माझं मन भरून आलंय. एकनाथजी शिंदेसाहेब म्हणाले, मी राज्याचा मुख्यमंत्री असलो तरीही गेल्या काही दिवसांपासून राज्यातील तमाम बहिणींनी मला लाडका भाऊ केला. पाहू शकता बघा, माननीय मुख्यमंत्री या ठिकाणी जरी असले तरी देखील ब-, लाडक्या बहिणींनी, तमाम लाडक्या बहिणींनी मला लाडका भाऊ केलं. मी मुख्यमंत्री झालो त्यापेक्षा जास्त दुप्पट आनंद मला तुमच्या प्रेमामुळे दिले दिलेला आहे. लाडक्या बहिणींच्या चेहऱ्यावर आनंद वाटतोय याचं आम्हाला समाधान आहे. माझं मन भरून आलं की आपण जे केलं ते सार्थकी लागलं. बघा, माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी लाडकी बहीण योजना सुरू केली आणि आपण जे काही केलं ते सार्थकी लागलं असं देखील त्यांनी म्हटलंय. पुढे बघा, तीस सप्टेंबरपर्यंत पैसे येणार, तीस सप्टेंबरपर्यंत पैसे येणार. बघा, माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी विरोधकांवर टीका केली. ते म्हणाले, काही लोक या योजनेवरून टीका करत होते, पण आमच्या सरकारने रक्षाबंधनाच्या आधी सर्व पात्र लाभार्थ्यांच्या खात्यात पैसे टाकले. बघा, रक्षाबंधनाच्या आधीच तुमच्या अकाउंटला पैसे जमा व्हायला सुरुवात झाली होती. पहिला हप्ता जो आहे तो चौदा ते एकोणावीस सप ऑगस्टपर्यंत तुम्हाला ह्या ठिकाणी जमा झाला होता. चौदा एक चौदा ते एकोणावीस ऑगस्ट. पहिल्या हप्त्यामध्ये कोणत्या कोणत्या महिलांना पैसे मिळाले होते त्यांनी कमेंट बॉक्समध्ये हो लिहून पाठवायचे. ज्यांना पैसे मिळाले नव्हते पहिल्या हप्त्यात त्यांनी नाही लिहून पाठवायचे. आता त्यासोबतच बघा, ज्यांच्या खात्यात पैसे आले नाही त्यांच्या खात्यात तीस सप्टेंबरपर्यंत पैसे येईल. तोपर्यंत बहिणींना अर्ज भरण्याची मुभा आहे, काळजी करू नका. माझ्या लाडकी बहिणीने बहीण या योजनेसाठी पात्र आहेत. पाहू शकता बघा, ज्या बहिणींना पैसे आलेले नाहीत त्यांच्या खात्यात तीस सप्टेंबरपर्यंत जे काही पैसे ते जमा होऊन जातील. सप्टेंबरमध्येच पैसे तुमच्या अकाउंटला जमा होणार आहेत. तर बघ, पाहू शकता बघा, सप्टेंबरमध्येच तुमच्या अकाउंटला जे पैसे ते जमा होणार आहेत. तोपर्यंत बहिणींना अर्ज करण्याची मुभा आहे. अजूनही तुमच्याजवळ जर आज पाहिलं तर आज चौदा तारीख आहे, अजूनही जवळपास सोळा दिवस तुमच्याजवळ आहे, पंधरा सोळा दिवस, आणि त्या दिवसांमध्ये तुम्हाला अर्ज भरायचा आहे. ज्या ज्या महिनी बहिणी लाडक्या बहिणी योजनेसाठी पात्र आहे त्यांनी लवकरात लवकर अर्ज भरून टाकायचा आहे. पुढे बघा त्यांनी काय म्हटलंय, बहिणींच्या चेहऱ्यावरील भावना हेच माझे टॉनिक. एकनाथजी शिंदे साहेब म्हणाले, बहिणींच्या चेहऱ्यावरील भावना हेच माझे टॉनिक आहे. ही गर्दी पाहून मला ऊर्जा आणि प्रेरणा येते. लाडक्या भावाच्या पाठीशी महिलांनी राहावे लागेल, कारण मी तुमचा भाऊ आहे आणि मला तुमची साथ हवी आहे. तुम्हाला महिन्याला तीन हजार रुपये मिळणार आहेत. कुणी मायका लाल आला तरी ही योजना बंद होणार नाही म्हणजे नाही. अनेक लोकांनी या योजनेत खोडा घालण्याचा प्रयत्न केला असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. त्यानंतर बघा, जर आपण पुढे पाहिलं तर बघा, दीड दीड हजारांची किंमत विरोधकांना नाही असं देखील त्यांनी म्हटलं होतं आणि भरपूर प्रकारचे त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. जर आपण पाहिले तर बघा, आता यामध्ये तीस सप्टेंबरपर्यंत जे काही पैसे आहेत ते तुम्हाला जमा होतील असं आपल्याला माहिती पाहायला मिळत आहे. तीस सप्टेंबरच्या अगोदरच तुमच्या अकाउंटला जे काही पैसे आहेत ते जमा होऊन जातील, परंतु तीस सप्टेंबरपर्यंतची तारीख आपल्याला पाहायला मिळते. म्हणजेच तुमचा जो काही तिसरा टप्पा आहे तो तिसरा टप्पा आपल्याला लांबणीवर जाताना पाहायला मिळते. कारण माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी कुठल्याही पद्धतीची तारीख जी आहे ती जाहीर केलेली नाही आहे आज देखील. त्यामुळे तारीख जाहीर न झाल्यामुळे आज जर आपण पाहिलं तर हा जो काही हप्ता आहे तिसरा हप्ता बघा, चौदा ऑगस्टला चौदा ऑगस्टला सायंकाळी चार पाच वाजल्यापासून महिलांना पैसे यायला लागले होते. तुम्हाला देखील पैसे आले होते का चौदा ऑगस्टला? तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. चौदा ऑगस्ट, पंधरा ऑगस्ट, सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस असे ऑगस्टमध्ये म्हणजे जवळपास आजच्या एक महिना अगोदर सर्व महिलांना तीन हजार रुपये जमा व्हायला सुरुवात झाली होती आजच्या एक महिना अगोदर. आज जर आपण पाहिले तर एक महिना झालेला आहे तरी देखील पैसे जे आहेत ते आलेले नाहीत. मध्यंतरी एकोणतीस ते तीस या दर एकोणतीस तीस एकतीस या ऑगस्ट या दरम्यानमध्ये दुसरा हप्ता जो आहे तो पाठवण्यात आला होता. तिसऱ्या हप्त्यासाठी महिला वाट पाहत आहेत, अजूनपर्यंत जे काही पैसे आहेत ते पाठवण्यात आले नाहीत. तुम्ही देखील पैशांची वाट पाहत आहेत का? तुम्ही कमेंट बॉक्समध्ये त्या ठिकाणी सांगायचं आहे. ज्या ज्या महिला कमेंट बॉक्समध्ये सांगतील त्या त्या महिलांनी या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये सांगायचं तुम्ही पैशांची वाट पाहत आहेत का म्हणून. तर अशा पद्धतीची महत्त्वाची माहिती जी आहे ती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालेली आहे लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात. तर बघा, संपूर्ण माहिती आपण पाहिलेली आहे, त्यासोबतच संपूर्ण माहिती आपण पाहिलेली आहे, स्वतः ऐकलेली आहे. माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी या ठिकाणी संपूर्ण माहिती, माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन आपण पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीने भेटणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.